नमस्कार हो मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्कम पृष्ठ गोगळे धामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी कारण तिकडे आता कांद्याचे रोप टाकायचे मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा सप्टेंबर पासून वरून राज्याची विश्रांती घेणार आहे म्हणजे तो पाऊस कशी विश्रांती घेणार आहे पुणे जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर सोलापूर दहा सप्टेंबर पर्यंत विश्रांती घेणार आहे आणि फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन फक्त दुपारनंतर ऊन पडायच्या एखादा पाऊस होऊ शकतो त्या जिल्ह्यात होऊ शकतो तेवढं मात्र लक्षात द्यायचं पण पश्चिम महाराष्ट्रात आणि सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे या भागात मात्र दहा तारखेच्या नंतर विश्रांती घेणार आहे म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर चौदाच्या नंतर ते एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल म्हणून हे देखील लक्षात येतं त्याच्यानंतर आठ ते आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यान अमरावती अकोला नागपूर बुलढाणा यवतमाळ वाशिम हिंगोली जालना परभणी बीड संभाजीनगर जळगाव पर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती अकोला बुलढाणा यवतमाळ वाशिम परभणी जालना संभाजीनगर आणि जळगाव इथपर्यंत काय होणार आहे जोराचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतं आहे त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी सोयाबीन त्यांचं काढायला आलेलं आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी विदर्भात पंधरा सप्टेंबर पासून वरुण राजा विश्रांती घेणार आहे राजा घेणार आहे ज्यांचं सोयाबीन काढण्यास आलेलं आहे तुम्ही काढायचं आणि लगेच दुसऱ्या दिवशी हडकल्याच्या नंतर तुम्ही तुमची वळे घ्यायची म्हणून ही लक्षात येतं मराठवाड्यामध्ये मात्र चौदा सप्टेंबर नंतर वरुण राज्य विश्रांती राहणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या पाच सात जिल्ह्यातल्या लोकांनी हे ही गोष्ट लक्षात येते 14, 15 मैं मैं तेरा चौदा पंधराच्या दरम्यान आता राहिलं उत्तर महाराष्ट्र नाशिक धुळे जळगाव म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान नाशिक धुळे जळगावकडे जोरात पाऊस पडणार आहे म्हणून त्या नाशिक भागातल्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्ष द्यायचा पंधराच्या नंतर तुमच्या तिकडे देखील वरून राजा विश्रांती घेणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात अचानक वातावरणात बदल झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल